आता एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. कर्जमाफीवरून राज्यात शेतकरी संपावर असताना सोलापूर जिल्ह्यात कर्जबाजारीपणाला कंटाळून एका शेतकऱ्याने आत्महत्या केली आहे. एवढंच नव्हे तर मुख्यमंत्री येईपर्यंत मला जाळू नका, माझं आणि माझ्या मित्राचं कर्ज माफ झालंच पाहिजे अशी विनवणी आणि मागणी त्यांनी आत्महत्येपूर्वी चिठ्ठीत लिहिली आहे. धनाजी जाधव असं शेतकऱ्याचं नाव असून ही घटना करमाळा तालुक्यात घडली आहे. धनाजी जाधव यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, दोन भाऊ, दोन मुलं असा परिवार आहे. त्यांच्या डोक्यावर सावकार आणि बँकेचं कर्ज होतं. शेतकरी संपातही ते सहभागी झाले होते. मी शेतकरी आहे, माझं नाव धनाजी चंद्रकांत जाधव, मी आज आत्महत्या करत आहे. धनाजी चंद्रकांत जाधव, टीप डिंगावर चोपडे, मिनीनाथ चोपडे, जीवन आवटे, किशोर उर्फ पप्पू चोपडे, योगीराम युवराज यांच्यावर लक्ष देणे, एक काम करणे, प्रेत माझं गावात घेऊन जाणं आणि जोपर्यंत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येत नाही तोपर्यंत मला जाळायचं नाही. डुगू तात्या योगीरामवर लक्ष ठेवा, तुमचा मित्र धनाजी भाऊ. डिगू तात्या मला जाळू नका, जोपर्यंत माझं किंवा माझ्या मित्राचं कर्ज माफ होत नाही. मी शेतकरी आहे, तुमचा मित्र भाऊ चंद्रकांत जाधव. या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी शेतकरी नेते विजय जावंधिया आहेत. विजय सर, एकीकडे कर्जमाफीच्या आणि इतर मागण्यांसाठी शेतकरी संपावर गेलाय, त्याच वातावरणात एका शेतकऱ्याने कर्जमाफीला कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्या केली आहे, काय सांगाल?
हे सत्र सुरूच आहे आणि आता मुख्यमंत्र्यांनी जी घोषणा केली की अल्प भूधारकाचं कर्ज माफ करणार, आता त्यातनं जे सहा एकराचे, सात एकराचे, दहा एकराचे कर कर्जदार शेतकरी आहेत ते बिचारे आता निराश होतात आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की फार गंभीरपणे मुख्यमंत्र्यांनी विचार करायला पाहिजे आणि त्यांनी एक फार पॉझिटिव्ह संदेश द्यायला पाहिजे. अशी पत्र लिहून आत्महत्या करणाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे. विदर्भातनं एका तरुण पोरांनी कॉलेजच्या त्यांनी सुद्धा असंच पत्र लिहून आत्महत्या केलेली आहे. त्याचं नाव होतं राठोड. त्यांनी असेच प्रश्न उपस्थित केले होते. पण काय आहे दुर्दैवाने की यांना काही याचं वाटतच नाही आहे. मध्य प्रदेशमध्ये पाच शेतकऱ्यांनी गोळ्या खाऊन आपला जीव दिला शेतकऱ्यांच्या प्रश्नावर. जलयुक्त शिवार, शेतीचा विकास दर सांगतात आहे, पण शेतकऱ्यांच्या उत्पन्नात किती वाढ झाली हे कोणीही बोलत नाही, त्याच्यावर कोणी बोलायला तयार नाही आहे.
स्वामीनाथन कमिशन बद्दल सगळे बोलतात आहेत, पण स्वामीनाथनांनी फार छान म्हटलेलं आहे की शेतीचा विकास हा किती उत्पादन वाढलं यांनी न मोजता शेतकऱ्यांचं उत्पन्न किती वाढलं यांनी मोजलं पाहिजे. याच्याबद्दल कोणीही गंभीरपणे, एकही राजकीय पक्ष गंभीरपणे याच्यावर चर्चा करायला तयार नाही आहे. तुरीचं उदाहरण आहे, यंदा उत्पादन वाढलं पण उत्पन्न वाढलं नाही. मला असं वाटतं हा सगळा त्याचा बॅकलॅश आहे आणि शेतीबद्दल फार गंभीरपणे विचार केल्याशिवाय गावातला माणूस गावात राहू शकणार नाही. त्यांनी दिलंय की पोरांच्या फीचा प्रश्न, शिक्षणाचा प्रश्न, स्वास्थ्याचा प्रश्न, सगळ्यांना सगळं माहिती आहे हो, पण करायचं नाहीये. कमीत कमी देऊन एक रुपये दोन रुपये किलोचं धान्य देण्याची काँग्रेसची योजना मोदी सरकार सुद्धा राबवतो आहे. आम्ही काय गुलाम आहोत का स्वतंत्र देशामध्ये? इंग्रजांनी आम्हाला गुलाम ठेवलं बरोबर आहे, पण तुम्ही स्वतंत्र देशामध्ये आम्हाला गुलाम ठेवता, तिकडे कलेक्टरचा पगार अडीच लाख रुपये करता, त्याचा पगार वाढवू नका, त्याला दोन रुपये किलोचं पंचवीस किलो धान्य द्या ना. असं आता तरुण पिढीने ताकदीने म्हणण्याची गरज आहे आणि कलेक्टर साहेबांच्या बंगल्यावर जाऊन बसण्याची गरज आहे. आमदार खासदारांचे पगार वाढले, त्यांना दोन रुपये किलो धान्य द्या, त्यांचा पगार वाढवू नका, ही म्हणण्याची गरज आहे.
धन्यवाद विजय सर तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आमचे रिपोर्टर प्रवीण सपकाळ आहेत. प्रवीण, आपण पाहतोय की शेतकरी संपाच्या दरम्यानच ही एक दुर्दैवी घटना घडली आहे. कर्जबाजारीपणाला कंटाळून अजून एका शेतकऱ्याने आत्महत्या केली आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मला जाळू नका अशी विनवणी करणारी चिठ्ठी देखील लिहिली आहे. या संदर्भात काय अधिक सांगशील?
आरती, ज्या पद्धतीनं राज्याच्या ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात या संपाची आग फैलावत चाललेली आहे, त्याचं त्याचं शेवटचं टोक म्हणता येईल. आज राज्याच्या ग्रामीण भागामध्ये घराघरामध्ये हाच पती मिळावा म्हणून, सात जन्म हाच पती मिळावा म्हणून घरा घराघरातल्या बायका सौभाग्याचं लेणं मागत असताना धनाजी जाधवांच्या पत्नीवर, एका माऊलीवर आपलं कपाळ पांढरं करण्याची वेळ आलेली आहे. आणि धनाजी जाधवांनी अशा पद्धतीने आत्महत्या केली. घराजवळच्या एका लिंबाच्या झाडाला गळफास देऊन आपलं जीवन संपवलंय. आणि हे करत असताना त्यांनी सावकार आणि बँकांचा जो कर्ज आहे, कर्ज थकलेला आहे, त्याचा उल्लेख त्यांनी केलेला आहे. मला असं वाटतं की आज वटसावित्रीच्या पौर्णिमेच्या दिवशी जी व्यवस्था या राज्यकर्त्यांनी निर्माण केली त्या व्यवस्थेचा हा बळी आहे आणि म्हणूनच हे हे सगळं घडत आहे राज्यामध्ये. आणि सरकार याबाबत गंभीर गंभीर नसल्याचं हे पुन्हा पुन्हा एकदा सिद्ध होत आहे अशा घटनांमधून. आज या ठिकाणी धनाजी जाधवांचं जो पार्थिव आहे ते करमाळ्याच्या कुटीर रुग्णालयामध्ये ठेवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी नागरिकांचा मोठा जमा जमाव येतोय आणि मुख्य मागणी या लोकांची आहे की मुख्यमंत्र्यांवर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करा, कारण ह्या संपूर्ण व्यवस्थेला ते जबाबदार असं या लोकांचं म्हणणं आहे. त्यामुळं आम्ही प्रेत ताब्यात घेणार नाही असाही पवित्रा येथल्या लोकांनी घेतला. परंतु आता प्रशासनाकडून त्यांच्या त्यांच्याकडे बोलणी सुरू आहे. पालकमंत्र्यांना बोलवण्याची मागणी केली जाते. लोक अत्यंत आक्रमक आणि विमनस्क मनस्थितीमध्ये आहेत. बघूयात पुढच्या.
धन्यवाद प्रवीण, तू दिलेल्या माहितीबद्दल. आपण पाहतो की कर्जमाफीवरून राज्यात शेतकरी संपावर असतानाच एका शेतकऱ्याने कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्या केली आहे. सोलापूर जिल्ह्यात ही घटना घडली आहे. या शेतकऱ्याच्या डोक्यावर सावकार आणि बँकेचं कर्ज होतं. शेतकरी संपातही ते सहभागी झाले होते. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आहेत. पृथ्वीराज सर, एकीकडे शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण होण्यासाठी शेतकरी संपावर गेलाय, त्याच वातावरणात एका शेतकऱ्याने कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्या केली. त्याचबरोबर मुख्यमंत्री येईपर्यंत मला जाळू नका अशी विनवणी देखील केली आहे. ह्या संदर्भात काय सांगाल?
महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये आत्महत्याचं सत्र हे वाढतच चाललेलं आहे. मुख्यमंत्र्यांना आणि महाराष्ट्र सरकारला त्याचं गांभीर्य अजून समजलेलं नाहीये. शेतकऱ्याची कर्जमाफी ही काही राजकीय मागणी म्हणून त्याकडे कृपा करून बघू नका. शेतकऱ्यांना दोन तीन वर्ष दुष्काळामुळे आणि नोटाबंदीमुळे झालेला त्रास हा लक्षात घेतला पाहिजे आणि त्यामुळं हा राजकीय आंदोलन तर झालं झालं, पण खरोखरी शेतकऱ्यांची परिस्थिती इतकी गंभीर आहे आणि हे सरकार काही लक्ष देत नाही. कृषी मंत्र्यांचा कुठे पत्ता नाहीये आणि आज सोलापूरच्या या युवकानं आपली जीवनयात्रा संपवलेली आहे. प्रत्येक वेळेला जेव्हा सुशिक्षित लोक आत्महत्या करतात तेव्हा ते पत्र लिहितात आणि पत्रात आपल्या व्यथा मांडतात, पण सरकार हे सगळा पुरावा, हे सगळे पत्र दडपून टाकतं. आणि आता सुद्धा त्या बिचाऱ्या शेतकऱ्यांनी मुख्यमंत्री आल्याशिवाय आणि इथल्या शेतकऱ्यांचे दुःख स्वतः पाहिल्याशिवाय माझा अंत्यविधी करू नका अशी विनंती केली आहे. मला वाटतं यामुळे तरी मुख्यमंत्री आता जागे होतील आणि आता कुठेतरी बुलेट ट्रेन आणि काहीतरी हवाई स्वप्न जी त्यांचं बांधायचं चाललंय त्यापेक्षा आधी मला वाटतं शेतकऱ्यांचे कर्जमाफीचे आणि इतर प्रश्न आहेत, ते स्वामीनाथन आयोगाचे प्रश्न आहेत, त्यावर काहीतरी ठोस निर्णय घेतला पाहिजे. खरं म्हणजे आता मुख्यमंत्री ज्या प्रश्नावर शेतकऱ्यांशी चर्चा करायचं नाटक करून राजकारण करतायत आणि हे अत्यंत दुर्दैवी आहे.
धन्यवाद पृथ्वीराज सर तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल. तर आपल्यासोबत शिवसेनेच्या प्रवक्त्या नीलम गोऱ्हे आहेत. नीलम मॅडम, आपण बघतोय की शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी शेतकरी संपावर गेलाय, पण आत्महत्येचं सत्र थांबलेलं दिसत नाहीये. त्यात एक दुर्दैवी घटना सोलापुरात घडली. शेतकऱ्यांनी कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्या केली. त्या मुख्यमंत्र्यांनी दखल घेतल्याशिवाय माझे माझे जे मृतदेह आहे तो जाळू नका असं देखील त्याने विनवणी केली. या संदर्भात काय सांगाल?
अत्यंत दुर्दैवी आणि क्लेशकारक, दुःखदायक अशी घटना आहे. आणि हे जे कुटुंबीय आहेत सगळे जाधव कुटुंबीय आणि संपूर्ण ग्रामस्थ वीटगावचे, त्यांच्या सगळ्यांच्या दुःखामध्ये शिवसेना सहभागी आहे. करमाळ्यामध्ये आमचे आमदार आहेत नारायण पाटील, त्यांच्याशी पण मी बोलणार आहे, ते तिथे पोहोचले असतीलच. परंतु प्रश्न असा येतोय की एकामागून एक शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. शेतकऱ्याला कुठेतरी दिलासा किंवा सरकार माझ्याबरोबर आहे याची खात्री वाटत नसावी. मधली जी यंत्रणा आहे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापासून ते करमाळ्यामधल्या तहसीलदारापर्यंतची किंवा तिथल्या बँका असतील, त्या ठिकाणचे जिल्हाधिकारी असतील, यांच्याबद्दल विश्वास न वाटता डायरेक्टली मुख्यमंत्र्यांना आल्याशिवाय माझं प्रेत जाळू नका असं जेव्हा ते लिहून ठेवताय जाधव, त्याच वेळेला कुठेतरी फक्त मुख्यमंत्र्यांच्याच कडून अपेक्षा सगळ्यांच्या, हा त्याचा अर्थ होतो आहे. आणि काय कारणामुळे त्यांनी आत्महत्या केली आहे त्या कारणांच्या मुळाशी जाऊन शून्य आत्महत्या महाराष्ट्रात व्हाव्या यासाठी म्हणून ज्या ज्या उपाययोजना ताबडतोब अंमलबजावणी करायला पाहिजे आणि ज्यावरती सर्वांचं एकमत आहे त्याच्याबद्दल लोकांना दिलासा देणारी यंत्रणा कमी पडते असाच त्याचा अर्थ आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की दुःखात सहभागी होत असताना रोज कुठे ना कुठे दोन तीन दोन तीन आत्महत्या झाल्याच्या घटना ज्या घडतायत त्याच्यासाठी म्हणून आमची कृषी यंत्रणा असेल, महसूल यंत्रणा असेल, या सगळ्यांनी जे काही गाव पातळीवरती मोहीम चालवली पाहिजे ती चालवली जात नाहीये. आणि त्याच्यामुळे ही माणसं, शेतकरी सगळे बांधव आमचे एकाकीपणाने शेवटी मृत्यूला कवटाळतायत. मृत्यूच हा त्यांचा खरा मित्र आहे असं त्यांना वाटतंय. ही महाराष्ट्राची फार मोठी शोकांतिका आहे आणि त्याच्याचमुळे संपूर्ण महाराष्ट्र अस्वस्थ आहे. आत्महत्या अनेक वर्ष घडतायत, पण आज त्या सरकारकडून जास्त जनतेच्या अपेक्षा आहेत आणि म्हणून त्या विश्वासाला पात्र ठरण्यासाठी काही योजना, मग शेतकरी पूर्णपणाने कर्जमुक्तीचा विषय असेल किंवा हमी भावाचा प्रश्न असेल, आणि महत्वाचं म्हणजे शेतकऱ्याला दिलासा देणारी यंत्रणा आपण कशी तयार करतो याच्याकडे लक्ष देणं आवश्यक आहे असं मला वाटतं.
नक्कीच शेतकऱ्याला कुठेतरी दिलासा मिळत नाहीये म्हणून अशा घटना घडतायत की काय असं आता चित्र समोर येते. धन्यवाद नीलमताई तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल.